नांदगावला मालगाडीचा डबा रुळावरून घसरला आहे. ही घटना नांदगाव रेल्वे स्थानक यार्डानजीक सकाळी सात वाजता घडली. या अपघातामुळे मुंबईकडे जाणाऱ्या राजधानी एक्सप्रेस, धुळे दादर मेमू गाड्या काही काळ खोळंबल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच रेल्वे अधिकारी आणि कर्मचारी यांचे पथक घटनास्थळावर दाखल झाले. वाहतूक सुरळीत करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मनमाडवरून दुरुस्ती वाहन आणि तांत्रिक पथकही घटनास्थळी पोहोचले आहे. मालगाडीतून दौंडकडे सिमेंटची वाहतूक सुरू होती. मनमाड नांदगाव येथील तांत्रिक पथकाने युद्ध पातळीवर काम करत डबा उचलला. घटनास्थळावरून नांदगाव रेल्वे स्थानकाकडे गाडी रवाना झाली. डबा घसरण्याचे कारण शोधण्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून काम सुरू आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी नैवेद्या बिद्री, मनमाड.